ए सकल बना सकल बना फूल रही सरसों, सकल बना फूल रही सरसों, सकल।
दंडवत प्रणाम.
दंडवत प्रणाम.
आपल्या सर्वांचे लाडके नाना यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण सर्वजण एकत्रित जमलात, त्याबद्दल सर्वथा सर्वांचे आभार. तसंच आपण सर्वांनी मिळून सकल भोपे पुजारी समाजातर्फे आपण जे हा उपक्रम चालू केलेला आहे, बऱ्यापैकी सर्वांचे आपण वाढदिवस साजरे करतो, हा एक एकत्र येण्याचा बहाणा आहे. या निमित्तानं येऊन दोन गोष्टी बोलल्या आणि भेटण्याचा हा नित्यक्रम आपण ठरवला आहे, तो अतिशय चांगला आहे. असंच इथून पुढे देखील हा चालू राहील. तसंच आज ज्यांचा हा वाढदिवस आहे, आपल्या सर्वांचे लाडके, सुरुवातीपासूनच धर्मकार्यामध्ये असलेले सर्व समाज सर्व समाजातील बांधवांना सोबत घेऊन चालणारे, आणि आपण सर्वांनी बघितलं की अष्टशताब्दी महो महोत्सवामध्ये आपल्या या छत्रपती संभाजीनगरचा सिंहाचा वाटा होता. आणि अष्टशताब्दी महोत्सव झाल्यानंतर रिद्धपूरचा कार्यक्रम असेल, पंचाळीश्वरचा कार्यक्रम असेल, पुढं आता आहेरमलचा कार्यक्रम असेल, या सर्व कार्यक्रमामध्ये नियोजन मार्गदर्शन करणारे ज्यांचा आपण आज वाढदिवस साजरा करणार आहोत, सर्वांचं प्रेम असंच त्यांच्यावर राहो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी, श्री आत्मतीर्थ महाराज तसेच पंचावतार यांना दीर्घ आयुष्य देवो, निरोगी आयुष्य लाभो आणि आपल्या सर्वांसोबत असंच त्यांचं मार्गदर्शन लाभून त्यांच्या हातून धर्मसेवा घडो, समाजसेवा घडो, आपल्या सर्वांना त्यांचं मार्गदर्शन लाभो, अशी मी आजच्या या त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त स्वामीकडे प्रार्थना करतो. आणि आपला सर्वांचा लाडका कल्लू आपल्याला दोन शब्द सांगेल आता. कल्लूचे दोन शब्द.
माझे नाव आदित्य आबासाहेब कारंजकर. प्रतिभचंद्र लेख्या वरद विष्णू विश्ववंदिता शाहसुनो शिवसैशा मुद्रा भद्राय राजिते मुद्रा भद्राय राजिते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या गूढ शस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. महाराजांबद्दल बोलण्या इतका मी नक्कीच मोठा नाही.
महाराजांबद्दल बोलणे इतका मी नक्कीच मोठा नाही. शिवाजी महाराजांचा वारसा सांगणारे, आपण स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे, आपण आरापेश की जो आत्महत्या नाही दिला तो पाटली तंदार. महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकली, पण कोणत्याही गडाला आपले नाव दिले नाही. महाराजांवर अनेक संकटे आली, पण कधी व्यसनाच्या आहारी गेले नाही, कधी आत्महत्याचा विचार केला नाही. पर स्त्री माझे समान मानणारा माझा राजा, शुभाच्या राज्यात स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचे हात पाय कलम करण्याचा आदेश माझ्या राजाच्या राज्यात होता. त्यांच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होते, तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया, शिवाजी उसका नाम है, शिवाजी उसका नाम है. जिंकून दुनिया सारी सिकंदर येथेच लढला होता. जिंकून दुनिया सारी सिकंदर येथेच लढला होता. लाख मोलाचा राजा माझा बादशाही याच मातीत नडला होता, याच मातीत नडला होता. अरे जाताना एकच सांगून जातो, लाख मेले तरी चालतील, पण त्यांचा पोशिंदा जगला पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
खूप छान कल्लू, अतिशय जोरदार असं या ठिकाणी महाराजांचे विचार व्यक्त केले सर्वांसमोर.
पा त्याला पाणी प्यायचं आहे. पाणी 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 पी, पाणी पी बेटा, पाणी
पाणी पे आवाजाची एकदम तेज धार. यानंतर दादाला विनंती करू, दादाने आशीर्वाद पर दोन शब्द बोलून
पाणी पी बेटा, पाणी.
कल्लू सोखला की नाही?
मग.
हा.
दंडवत प्रणाम. आजचा शुभ दिवस समाधान नाना उदरभरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण एकत्र आलो आणि हा उपक्रम संजू भाऊने सांगितल्यानुसार आपण सर्व सकल भोपे पुजारी समाज एकत्र येऊन असे सतत उपक्रम चालू ठेवा आणि त्यामागे आपला समाधान नानांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. ते पण प्रत्येक कार्यक्रमाला आपल्याला सपोर्ट करतात. तब्येत जरी साथ देत नसली तरीही ते हिरारीने भाग घेऊन आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देतात, प्रत्येकाला हिरारीने उभं करतात आणि हा त्यांचा अनमोल सहकार्याचा वाटा आपल्याला सतत चालू राहो आणि त्यांना परमेश्वर हमेशा तंदुरुस्त ठेवून आपल्याबरोबर नेहमी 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 बिलकुल त्यांनी आपल्या संगतीत प्रत्येकाची साथ देवो हीच अपेक्षा आणि हेच त्यांना शुभेच्छा. सर्वांतर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. त्यांना खूप आयुष्य लाभो आणि समाजकार्य चांगलं हातून घडो ह्याच अपेक्षा.
आज आपल्या संभाजीनगरचा बुलंद आवाज, संभाजीनगरची तोफ असं म्हणायला हरकत नाही. सर्वांचे युवा कार्यकर्त्यांना एक उत्स्फूर्त प्रतिसाद देणारे आमचे सरपंच नानासाहेब यांचा आज आपण अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करतोय. का बरं करतोय? एक एक धगधगती मशाल म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यावर आपल्याला एक स्फूर्ती येते आणि खूप असं पाठबळ मिळते काही करायचं. कुठल्याही गोष्ट, कुठल्याही असं कोणत्या गोष्टीला नानाचा भेदभाव नसतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही पुढे चला, मी तुमच्या पाठीमागे आहे. आणि त्याच्यामुळे आपले हे जे सगळे कार्यकर्ते यांना एक वाघाचं बळ मिळतंय. आणि आज योगायोग असा आहे की नानाचं अभिष्ट चिंतन आहे आणि नानाला सर्व सकल भोपे समाजातर्फे मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आज पंचकृष्ण पाची अवतार नानाला उदंड आयुष्य देव आणि नानाच्या हातून देशसेवा, समाजसेवा आणि आपल्या सकल भोपे समाजाची सेवा घडो हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, प्रणाम.
आज आपल्या सकल भोपे समाजाचे युवा कार्यकर्ते समाधान भाऊ उदरभरे आज यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथे सर्वजण हजर आहोत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. यांचं कार्य म्हणजे एक सांगायचं म्हणजे आपल्याला नेहमी यांचं पाठबळ राहिलेलं आहे सोबत आणि असंच पाठबळ आपल्यासोबत राहणार आहे. मग ते काम कुठलंही असो, एक धार्मिक असो किंवा मग राजकीय असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये कधी न मागं हटणारे आपले समाधान भाऊ यांना आपण नेहमी आपण आपण म्हणजे साथ देणारच आहोत त्यांना. एवढंच बोलून.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव, गगन कहे विजयी भव.
अंगारों को उड़ता चिंगार बने। है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी। गगन कहे विजयी भव।
सौंधी सौंधी मिट्टी बारूदी हो गई बावरे। ओ, भोली सी तेरी बांसुरी खो गई सावरे।
घायल है तेरा जल, तू नदी है राह बदल, पानी बुलबुला रहा है कल कल कल। तू निकल, तू निकल। माटी ने तेरी आज पुकारा, धरती ये पूछे बारंबारा। लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन।
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. कृष्ण की पुकार है, ये भागवत का सार है.